समजा तुम्हाला एका अशा ठिकाणी बांधून ठेवलंय ज्या जागेचा अतापता जगात कोणालाच नाहीये. समोरून काही विक्षिप्त माणसं हातात विचित्र विचित्र हत्यारं घेऊन आलेत. त्यांनी त्यांचा लॅपटॉप उघडला. तुम्ही नीट फ्रेममध्ये दिसताय याची काळजी घेत त्यांनी तुमच्यासमोर लॅपटॉप ठेवला. आता ते त्यावर काहीतरी काम करत आहेत. तुम्हाला कळतच नाहीये. तुम्ही जीवाच्या आकांताने स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत आहात, पण काहीच सुटकेचा मार्ग दिसत नाहीये. ती माणसं तुमच्या जवळ आली. तुमचं लक्ष लॅपटॉपकडे गेलं आणि त्यावर लाईव्ह रेकॉर्डिंग तुम्हाला दिसली. तुम्ही लाईव्ह आहात आणि भरभरून कमेंट सुरू झाल्या. त्या विक्षिप्त माणसांपैकी एक माणूस कमेंट वाचायला गेला. त्याने एक कमेंट निवडली. ती कमेंट होती, तुमच्या शरीराचा एक मांसाचा तुकडा कापा, तो तुमच्या घशात कोंबून चावायला लावा. त्या विक्षिप्त माणसाने तुमच्यासोबत तसं केलं आणि ज्याने हे करायला सांगितलं तो या लाईव्ह रेकॉर्डिंगचा मनापासून आस्वाद घेतोय. भराभर कमेंट्स पॉपअप व्हायला लागल्या. ते थांबायचं नावच घेत नाहीयेत. क्रूरतेच्या कमेंट्स वाढत चालल्यात. याच्यासोबत असं करा, याच्यासोबत तसं करा. त्या माणसांनी हत्यार उचललं आणि ऐकून फाटली ना. आता या किस्स्यातून समजा हा शब्द काढून टाका. ती समजावाली घटना आणि त्यापेक्षाही हीन क्रूरतेचा कळस गाठणाऱ्या गोष्टी या डार्क वेबवर सारख्या घडतात असं म्हणालो तर हे dark web नक्की काय प्रकरण आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. आपल्याला जगातील कोणतीही माहिती हवी असेल तर आपण लगेच internet वर सर्च करतो. पण आपण जे internet वापरतो त्यातही एक छुपा internet प्रकार आहे ज्याच्याबद्दल आपल्याला फक्त माहिती आहे. ते कसं वापरायचं, त्यात काय काय असतं हे माहिती नाही. ते छुप्या पद्धतीने वापरलं जातं, ज्याला कितीही मोठी यंत्रणा असली तरी ट्रॅक करता येत नाही. ते म्हणजे dark web. नव्वद साली dark web अस्तित्वात आलं, ते म्हणजे सरकारी कामकाजासाठी. काही काळानंतर याचा वापर सर्रास होऊ लागला. हॅकर, सायबर क्रिमिनल याचा वापर लोकांची फसवणूक करण्यासाठी करू लागले, कारण यात पकडले जाण्याचा काडी मात्रही धोका नसतो. internet वर dark web सर्च केलं तर ते आपल्याला कधीच सापडणार नाही. त्यासाठी T O R Tor नावाचा विशिष्ट सॉफ्टवेअर लागतो किंवा ऑनियन राउटर ॲक्सेस लागतं. ऑनियन याकरिता की जसे कांद्याचे लेयर्स असतात जे बाहेरून दिसत नाही, अशा पद्धतीच्या लेयर्समुळे याला असं नाव दिलं गेलं आहे. डार्क वेबची सुरुवात अमेरिकेतील सरकारी प्रकल्पांतर्गत झाली होती. अमेरिकेतील सैन्यांना सुरक्षित पण निनावी संवाद साधता यावा, तेही शत्रूला या संवादाची जराही चुणूक लागू नये यासाठी याची सुरुवात झाली होती. नंतर हॅकर्सनी याचा वापर सुरू केला. कोणत्याही गोष्टीच्या वापरापेक्षा गैरवापर माणूस आधीच शोधून काढतो. तसंच डार्क वेबच्या बाबतीत झालं. जागतिक पातळीवर बेकायदेशीर धंदे डार्क वेबवर सुरू झाले. उदाहरणार्थ वेगवेगळ्या प्रकारची बंदुके, हत्यारं, ड्रग्ज आणि विश्वास बसणार नाही पण माणसांची देखील यावर तस्करी होते. या व्यवहारांसाठी जी करन्सी लागते ती म्हणजे bitcoin. bitcoin च्या बदल्यात हा व्यवहार चालतो. काही लोक डार्क वेबचा वापर स्वतःच्या विक्षिप्त इच्छा पूर्ण करण्यासाठी करतात.
आता डार्क वेबबद्दल आणखी डार्क गोष्टी जाणून घेण्याआधी मन घट्ट करून घ्या, कारण पुढील माहिती तुम्हाला हादरवू शकते. या डार्क वेबमधला एक प्रकार म्हणजे रेड रूम वेब. यात व्यक्तीच्या मृत्यूचा शो केला जातो. पाहणारी लोक डिमांड करतात, पैसे देतात, त्यानुसार त्या व्यक्तीला शारीरिक टॉर्चर केलं जातं. हा टॉर्चर आपल्यासारख्याला न बघवणारा, त्रासदायक, डिस्टर्बिंग असतो. मधील काळात यातला एक व्हिडिओ बाहेर आला. त्यात डिमांड अशी होती की एका कपलला किडनॅप करून त्याच्या बायकोला मारा, तिच्या हाडांचं सूप बनवा आणि ते सूप तिच्या नवऱ्याला प्यायला लावा. अशी विकृत कृती करून काय मिळतं? तर या डिमांड करणाऱ्याची विकृत इच्छा पूर्ण होते. आणखी एक प्रकार म्हणजे ह्युमन एक्सपेरिमेंट. यात व्यक्तीवर बेकायदेशीरपणे मेडिकल प्रोफेशनल्स प्रयोग करतात. त्यांनी तयार केलेली औषधे, केमिकल्स व्यक्तीच्या शरीरात सोडतात व त्याचे परिणाम काय होतात याचे निरीक्षण करतात. खरं तर असले जीवघेणे प्रयोग व्यक्तीवर करण्यासाठी कोणतेच नियम नाही, म्हणून हा मार्ग. यासोबतच यात ह्युमन ट्रॅफिकिंग चालते, ज्यात माणसांची खरेदी विक्री केली जाते. यात जास्ती करून लहान मुलांचा समावेश असतो. त्यांचं ब्रेनस्टॉर्मिंग केलं जातं, त्यांच्यावर जोर जबरदस्ती केली जाते, मारलं जातं इतकं की ते त्यांची चेतना क्षमता हरवतात. का? कारण ज्यांना ही मुले विकणार त्यांनी त्यांचा कितीही छळ केला तरी ते त्यांना जाणवणार नाही. या डार्क वेबवर एक इसम होता. तो लहान मुलींना किडनॅप करायचा आणि त्याच्या प्रेक्षकांना विचारायचा, काय हिला बुडवून मारू का, हो की नाही कळवा. ऑब्व्हियसली उत्तर हो यायचं. मग तो तिला बुडवून बुडवून मारून टाकायचा आणि प्रत्येक वेळेस तो मारण्याची पद्धत बदलायचा. याचसोबत जागतिक पातळीवर स्मगलिंग, डिजिटल स्कॅम, कंपन्यांची आणि माणसांची आर्थिक फसवणूक सुरूच आहे. या काळ्या बाजाराचा पर्दाफाश करण्यासाठी बऱ्याच हालचाली सुरू आहेत. दोन हजार तेरामध्ये एफ बी आयनं डार्क वेबचा एक काळा बाजार असलेला silk roadचा पर्दाफाश केला होता. दोन हजार चौदामध्ये ते संपवण्यासाठी युरोपोलनं एफ बी आयला मदत केली होती. गेल्या वर्षी Dutch national police, F B I आणि डी ई ए यांनी डार्क वेबचा हंसा आणि अल्फाबे हे बाजार बंद केल्याचा दावा केला होता. या टास्क फोर्सच्या अधिकाऱ्याच्या मते त्यांना डीलर्स आणि खरेदीदारांचा डेटाबेस मिळाला होता. पण डार्क वेबच्या दहा साईट बंद केला तर वीस नव्या सुरू होतात. आवाहन खडतर असलं तरी पोलीस व गुप्तचर याला वाचा फोडण्यासाठी प्रयत्न करत आहेत. अशाच नवनवीन आणि इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.